खूप बोललो ना मी तुला, खूप बोललो, पण काय करू? जेव्हा पोलीस डिपार्टमेंटमध्ये भरती झालो ना तेव्हा असा नव्हतो मी. एक इमानदार, दिलेर, जाबाज इन्स्पेक्टर म्हणून ख्याती होती माझी. पण परिस्थिती अशी काही आली की सारं जग बदलून गेलं माझं. आई वडील लहानपणीच निघून गेले देवाघरी. एक लहान बहीण होती, अतिशय प्रेमानं वाढवलं तिला, शिकवलं. पण काही वर्षापूर्वी एका रोड ऍक्सिडेंट मध्ये ती दगावली. तेव्हापासून एकटा पडलो मी, भडांगासारखा इकडून तिकडे, तिकडून इकडे, सैरा वैरा फिरत राहिलो. चला, हे जे डिपार्टमेंट आहे ना, हे डिपार्टमेंटच सगळं वाईट. इथे ना इमानदारीनं काम केलं तरी शिव्या पडतात आणि बेईमानी केली तर प्रश्नच नाही. खूप इमानदार होतो मी. माझी बहीण नेहमी म्हणायची, दादा आपली इमानदारी सोडायची नाही. पण जेव्हा ती मला सोडून गेली ना तेव्हापासून खूप एकटा पडलो. अरे ह्या पुढाऱ्यांनी, ह्या राजकारणी लोकांनी माझी इमानदारी कुठल्या खड्ड्यात नेऊन काढली ना, ती आजपर्यंत मला नाही गवसली. छी, असं माझी मलाच लाज वाटायला लागली. माझी बहीण नेहमी म्हणायची, दादा तू असं नको करूस, तू तसं नको करूस. पण आता ती निघून गेली, पण आज आज तुझ्या रूपानं मला तीच भेटली की काय असं वाटायला लागलं. गाढ झोपेतून कोणीतरी खाडकन मला जागा केलं. पण आज आज तो इन्स्पेक्टर मेला, जो बेईमान होता. हे बघ, चिंता करू नको, तुला न्याय मिळवून देण्याचं काम ही माझी जबाबदारी आहे.
अगं माफी मी तुझी मागायला पाहिजे, तू पण तू चिंता करू नको. मला माहिती आहे, मला माहिती आहे की तुझ्यावर खूप अन्याय झाला, अत्याचार झाला. आता ज्यांनी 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 तुझ्यावर अन्याय केला, अत्याचार केला ना, त्यांना सोडणार नाही मी, त्यांना सोडणार नाही. जोपर्यंत जोपर्यंत साल्यांना मी शिक्षा देत नाही ना, तुझ्या हातून राखी नाही बांधणार. आणि ज्या दिवशी त्यांना उलटा टांगीन ना, त्या दिवशी तुला त्या राखीची ओवाळणी म्हणून त्यांची शिक्षा जाहीरपणे देऊ. हा तुझा भाऊ, हा तुझा मोठा भाऊ तुझ्या पाठीशी आहे. तुला न्याय मिळवून देण्याची जबाबदारी माझी. पण डोक्यामध्ये असे भलते भलते विचार येऊ देऊ नकोस ग. आयुष्य खूप सुंदर आहे, आयुष्य खूप सुंदर आहे, पण त्याला असं खोवायचं नाही. तू चांगली शिकलेली आहे, तू आणखी शिक, आणखी शिक, मोठी हो. पण हे शिक्षण तुझ्या कष्टाची शिदोरी याला वाया नको जाऊ दे. मला एक सांग, हे काय घडलंय ते परत आपल्याला मिळवता येणार नाही. आणि ह्या ह्या कलेवराला, ह्या मृत शरीराला कशाला त्रास द्यायचा आणखी? याला जर असंच ठेवलं तर तुला न्याय मिळेल का? उलट याच्यावर अन्याय केल्यासारखं होईल. म्हणून म्हणतो म्हणून म्हणतो याचा अंतिम संस्कार मला करू दे. अगं अगं माझ्यावर विश्वास ठेव. बदलला तो इन्स्पेक्टर मेला, तर नव्याने जन्म घेतलेला इन्स्पेक्टर खूप खादाडे तुला न्याय मिळवून देईल. तू चिंता करू नकोस, पण प्लीज कृपा करून याच्यावर अन्याय नको करू. करू दे का मला याचा अंतिम संस्कार. सीताराम, हेडक्वार्टरला फोन कर, म्हणावं एक्स्ट्रा फोर्स पाठवा, खूप कामं निपटायचे. आणि दोन तीन कॉन्स्टेबल घेऊन स्मशान घाटावर त्याचा अंतिम संस्कार करायचा. जा लवकर, आणि काही मदत लागली तर फोन कर.
Yes sir.
गेला सोडून मजला एकटा, गेला सोडून मजला एकटा. असलेल्या भावनाचा भावाची का दशा, गेला सोडून मजला एकटा. हतबल झाली तुझी, आधार मागू कुणाला, कैसी जगू मी तुझवीन दादा, आयुष्य आले पणाला, जीवनाची दुर्दशा, भावाची का दशा, गेला सोडून मजला.